अब जला ही क्या है, जला ही क्या है. धन्यवाद.
धन्यवाद. खरं तर होऊन द्यावा वाद, आता संवाद झाला पाहिजे, मानसाच्या स्पंदनांचा नाद आला पाहिजे. यानंतर आपल्या सभेला संबोधित करतायत कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे युवा आमदार, maharashtra राज्यातील युवकांचे आयडॉल. धन्यवाद. महाराष्ट्रातील असंख्य युवकांचे आयडॉल रोहित दादा पवार. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये दादांना विनंती करूया.
हॅलो हॅलो, अहो अजून पवार साहेबांना पुढे अजून एका सभेला जायचे. आज तुम्ही आम्ही सर्वजण मिळून डॉक्टर अमोल कोल्हे जे आज आपल्या सर्वांचे खासदार आहेत आणि पुढचे 5 वर्ष सुद्धा ते आपले खासदारच राहणार आहेत, त्यांच्या या प्रचाराच्या सभेनिमित्त इथं उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते, आज महाराष्ट्राच्या हितासाठी जे स्वतः लढत आहेत, जे दिल्ली समोर झुकले नाहीत, पण दिल्लीला मात्र आज गुडघ्यावर आणणारे आपले आदरणीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब, राजेशजी टोपे साहेब, इथं उपस्थित असणारे अनिलजी देशमुख साहेब, अशोक बापू जानकर साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर पदाधिकारी, सर्व पक्षाचे मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, इथं उपस्थित असणारे सर्वच स्वाभिमानी नागरिक, बंधू आणि भगिनींनो, खरं तर गेले काही दिवस पवार साहेबांची तब्येत ही बरी नाहीये. सुप्रियाताई असतील, आम्ही सर्वजण त्याला विनंती करतोय की साहेब थोडी विश्रांती घ्या. पण तुम्हाला माहिती आहे, पवार साहेब हे कधी स्वतःचा विचार करत नाही. पवार साहेब कोणाचा विचार करतात तर या महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या स्वाभिमानी जनतेचा विचार करतात. ते आम्हाला सांगतात, ठीक आहे, डॉक्टरांनी मला सांगितलं, औषधं मला दिलीत, पण मी जर थांबलो, मी जर आज प्रचारात गेलो नाही, तर ही जी पुढे असणारी भाजपची शक्ती आहे, ज्या शक्तीने या maharashtra मध्ये असणाऱ्या सामान्य लोकांचं नुकसान 2014 पासून केलं, त्या भाजपच्या महाशक्तीला कुठेतरी ताकद मिळेल. आणि या इलेक्शनमध्ये जर काही चुकीचं घडलं आणि दुर्दैवाने भाजपचे जे काही उमेदवार आहेत, नाही तर त्यांचे मित्र पक्षाचे उमेदवार जर चुकून निवडून आले तर आपल्या या maharashtra चं खूप मोठं नुकसान होईल. त्यामुळे मी आजारी असलो तरी माझ्या लोकांसाठी मला लढायचंच आहे. मी कोणाचं ऐकणार नाही, पण मी लढण्यासाठी तयार आहे. हे आहेत आपले पवार साहेब. आम्ही विनंती केली, पण तुम्ही विनंती करून बघा ते ऐकतात का, पण ते ऐकणार नाही, कारण त्यांना माहिती ही लढाई विचाराची आहे. या लढाईमध्ये आपल्या सर्वांसमोर एक बलाढ्य शक्ती आहे. त्या शक्तीकडे पैसा आहे, दबाव तंत्र आहे, सत्ता आहे. आणि आपल्याकडे काय आहे तर आपल्याकडे निष्ठा आहे, आपल्याकडे स्वाभिमान आहे. आणि आज आपण सर्वजण का एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधात लढू शकतो? कारण का आपण सर्वजण एक आहोत आणि स्वाभिमानाने त्या ठिकाणी लढत आहोत. आणि या सभेमध्ये आल्यानंतर इथं तुमच्या सर्वांकडे बघितल्यानंतर एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा इथं मिळते, ऊर्जा मिळते. आजच इथं आपल्या सर्वांना सांगतो की डॉक्टर अमोल कोल्हे या इलेक्शनमध्ये कमीत कमी 3 लाखांनी निवडून येणार म्हणजे येणार. प्रश्न या लोकसभा मतदारसंघाचा नाही, प्रश्न आहे शिरूर मतदारसंघाचा. इथं बापूंनी सांगितलं 50,000. बापू, गेल्या वेळेस आपण जेव्हा लढलो होतो तेव्हा आपला पक्ष आपल्या बरोबर होताच, काँग्रेस होतच, पण एक पक्ष यंदा आपल्या बरोबर अधिक आलाय, तो म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे साहेब. गेल्या वेळेस 26,000, यंदा तुम्ही 50,000 म्हणताय. पण मी तुम्हा सगळ्यांना विचारतो, 70,000ची लीड द्यायची का नाही द्यायची? नक्की का? त्याच्या पुढं तुम्ही मगासपासून लय दंगा घातलाय, तुमच्यावर विश्वास आहे आमचाही साहेबांचाही, आणि या लोकसभेमध्ये सुद्धा तुम्ही दंगा घालून नक्कीच 70,000च्या पुढे लीड देणार असा विश्वास त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतो.
पवार साहेबांनी या भागासाठी भारी बोलतात, काय भाषण आहे. 2019ला एकदा संधी दिली, अजून एकदा संधी देऊ, काय भाषण आहे. नंतर लोकांना कळायला लागलं ते काय असंच बोलत नाही, दोन्ही बाजूला एक अशी काच असती जी काच तुम्हाला दिसत नाही, मात्र तिथं मोदी साहेबांना दिसते, त्याच्यावर लिहिलेलं असतं. आणि मग लोक आज म्हणतात बास झालं मोदी साहेब, बास झालं. 14ला आमच्या हिताचं तुम्ही बोलला, आम्ही काहीतरी विकास करू असं तुम्ही सांगत होता, तो 5 वर्ष तुम्ही विकास केला नाही. शेतकऱ्यांची अपेक्षा होती त्यांचं उत्पन्न डबल होईल, उत्पन्न डबल झालं का? खर्च करायला कधी अडचण आली का हो? तुमच्या एखाद्या साध्या शेतकऱ्याला सुद्धा जर साहेबांना फोन केला ना, साहेब कांद्याचे भाव पडले, साहेब काहीतरी करा, लगेच साहेब तिथं मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना बोलवायचं आणि म्हणायचं माझा एक तरी शेतकरी अडचणीत आला तरी सगळे शेतकरी अडचणीत आलं असं माझ्यासारख्याला वाटतं आणि त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करायचंय. लगेच साहेब काय करायचे, कांदा भारताच्या बाहेर पाठवायचे. मग हे भाजपचे काही नेते कांदा गळ्यात घालून तिथं आंदोलन करायचे, साहेब त्यांच्याकडे बघायचे आणि फक्त हसायचे. साहेब जेव्हा हसतात लय डेंजरस असता, त्यामुळे आंदोलन करणारा असं वाटलं अरे साहेब हसले आता फसले साहेब. साहेब आज जाऊन काय म्हणतात, मी एक्सपोर्ट चालू केलाय, निर्यात चालू केली आणि माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या हातामध्ये जर 4 रुपये अधिकचे मिळत असतील, सरकार गेलं तरी चालेल पण माझा शेतकरी जगला पाहिजे. हे आपले पवार साहेब. एका एकरामध्ये किती आपण उत्पादन करतो? 10 टन. आमच्याकडे 15 टन काढतात, तुमच्याकडे किती काढतात? 20 टन. चला 20 टन तुमचं. मध्ये जेव्हा 40 रुपयाला भाव गेले होते, जो काय कांदा आपण पेरला होता आपल्या शेतामध्ये, त्या कांद्याकडे बघून लहान तरी असेल स्वप्न बघत होतो का नव्हतो आपण? अरे 20 टन आहे, 4 महिन्यानंतर कांदा आपल्या हातात येईल, मग मार्केटमध्ये आपण जाऊ आणि 40 रुपयाला विकू, म्हणजे एका एकरात आपल्याला किती मिळणार? 8 लाख रुपये. का गणित चुकतंय? चुकतंय का? पण झालं असं की कांदा आपल्या हातात आला, तो घरी आणला, मार्केट पर्यंत आपण जायला निघालो आणि मोदी साहेबांनी काय केलं, निर्यात बंद केली. 40 रुपयावरनं मार्केट कितीला आले आता?
10 रुपयाला आला असं समजू. कितीचं नुकसान झालं? 30 रुपयाचं. मोदी साहेब म्हणतात, भाजप म्हणते आणि त्यांचे आत्ताचे मित्र मंडळी काय म्हणतात, 6,000 देतो ना आम्ही शेतकऱ्याला. पण एका एकरातून कांदा उत्पादकाचं किती नुकसान झालं? 30 रुपये पडल्यामुळे 6 लाख रुपयाचं नुकसान झालं. काय साधं स्वप्न होतं आपलं. अर्धवट घर राहिले, त्याचं प्लास्टर करायचंय, घर बांधलंय पण दरवाजा घ्यायचा राहिलाय, मुला मुलींचं शिक्षणाचं फी घे द्यायचं राहिलंय, कोणाचं उसनं घेतलंय ते राहिले. पण काय केलं की आपला विचार न करता या लोकांनी तिथं हा निर्णय घेतला. दुधाच्या बाबतीत काय परिस्थिती इथं मला कळालंय, शिरूर आणि आंबेगाव, देवदत्त भाऊ इथं आहेत, तुम्हाला 140 रुपये रेट मिळतो असं आम्हाला कळालं. 5 रुपये मिळालं का तुम्हाला? अनुदान मिळालं का? बरं, अनुदान मिळालं नाही ते बरोबर आहे. बरं, ते अटी बघितलं का? अटी म्हणजे कुटुंब फोडायला अटी आहेत का यांच्या? नाही. पार्टी फोडायला अटी आहेत का? नाही. पण शेतकऱ्याला मदत करण्यासाठी अटीच अटी. सॉरी, मी चुकलो. कुटुंब आणि पार्टी फोडायला एकच अट, तुरुंगापेक्षा भाजप बरा. आता माझ्या शेतकऱ्याला तिथं 5 रुपये जर तुम्हाला देता येत नसतील तर मग तुम्ही सत्तेत कोणासाठी गेलाय? तुम्ही कोणाच्या विकासासाठी गेलेला आहे? अहो, आंबेगावचे जे नेते आहेत त्यांच्या एका मित्राची कंपनी आहे. काय कंपनीचं नाव मी विसरलो. पराग. पराग इथून दूध घेत नाही ना? बर, ती पराग नावाची जी कंपनी आहे त्यांनी जे आदिवासी समाजाची लहान मुलं आहेत त्या मुलांना सरकारकडनं दूध दिलं जातं आणि मग त्या कंपनीला सरकारने एक कॉन्ट्रॅक्ट केला. एका लिटरला किती रुपयाला दूध विकते माहिती ती कंपनी? 143 रुपये. खर्च किती? 50 रुपये. नफा किती? 90 रुपये. आणि 10 महिन्यामध्ये त्या कंपनीला त्या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून किती मलिदा कमवला माहिती का? सर्वे झाला, अभ्यास झाला, सगळं झालं आणि त्यात कळालं डॉक्टर अमोल कोल्हे हे 3 लाखांनी निवडून येणार आहे.
त्यामुळे परत एकदा अपयश नको, मग कोणाला शोधायचं? मग इकडे गेले तिकडे गेले, आता कुणीच भेटेना. त्यामुळे आढळराव साहेबांना काय दिलं होतं, कुठलं ते म्हाडा दिलं होतं. आढळराव साहेब मस्त खुर्चीवर निवांत तिथं बसले होते. आता आपलं पुनर्वसन झालं, आता आपल्याला खासदारकी नको. ह्यांना कुणीच मिळालं नाही म्हणून ह्यांना यांच्या चिन्हावर तिथं लढायला अजितदादांनी आणि त्यांच्या पक्षाने तिथं सांगितलं. त्यामुळे या उमेदवाराची हे इलेक्शन लढण्याची इच्छा होती का? मग ज्या उमेदवाराची इच्छाच नव्हती आणि तडजोड करणाऱ्या उमेदवाराला जर डॉक्टर अमोल कोल्हेंच्या विरोधात नाईलाज आहे म्हणून तिथं उभं केलं असेल तर स्वाभिमानी डॉक्टर अमोल कोल्हेंना आपण निवडून दिलार का पलीकडच्या माणसाला निवडून दिला? सांगा. एवढा कमी आवाजात चालत नसतं, जोरात मोठ्या आवाजात सांगा. कोणाला? मागे एकदम मागे लोक बसले, त्यांनी हात वर करून सांगा कोणा निवडून द्यायचंय आणि कितीला निवडून द्यायचंय. चला ठरलं. मग आता साहेबांना बोलायचंय 2 मिनिटं फक्त. अजून एक तुम्हाला अनुभव सांगतो. मगाशी बापूंचं भाषण मी ऐकत होतो. त्यांचा कारखाना जेव्हा अडचणीत आला, बापू नेहमी नेहमी साहेबांना भेटायचे. मी सुद्धा साहेबांबरोबर तिथं कधीतरी जेव्हा असायचो तेव्हा त्यांचं संभाषण ऐकायचो. प्रामाणिकपणे इथं असणाऱ्या शेतकऱ्याला काहीतरी 4 पैसे जास्त देता यावे, हा जो कोऑपरेटिव्ह कारखाना आहे तो चालावा, यासाठी हे आपले बापू खूप मनापासून प्रयत्न करत असताना कधी कधी त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा इथं असणाऱ्या शेतकऱ्यासाठी अश्रू हे मी त्या ठिकाणी बघितलेले आहेत. काही लोक म्हणतात बँकेने नाही दिलं, बँकेने नाही दिलं. अहो, या कारखान्यापेक्षा काही असे कारखाने आहेत जे फक्त डब्बा आहे डब्बा चालत सुद्धा नाही, अशा कारखान्याला 150-150 कोटी रुपये तिथं दिलेले आहेत. आणि मग या कारखान्याला सगळं निकष बसत असताना सुद्धा पैसे वेळेवर मिळाले नाही आणि दुर्दैवाने तो कारखाना चालू शकला नाही. त्याचं खरं कारण तुम्हा सर्वांना सांगतो. दौंड तालुक्यामध्ये एक फार मोठा प्रायव्हेट कारखाना आहे. त्यांनी आता नुकतीच कॅपॅसिटी वाढवली आहे. असं म्हणतात 18,000 कॅपॅसिटी त्याची झालेली आहे. आणि मग त्याला ऊस कुठून आणायचा असं तिथं असणाऱ्या काही मोठ्या मोठ्या नेत्यांना प्रश्न पडला.
आणि मग त्यांना कोणीतरी मार्गदर्शन केलं की अशोक बापूंचा कोऑपरेटिव्ह कारखाना जर बंद पडला तर मग दौंड प्रायव्हेट कारखान्याच्या ज्या टोळ्या त्या या भागामध्ये आपल्याला टाकता येतील आणि जर टोळ्या इथं पडल्या मग आपला वाढीव कपॅसिटीचा कारखाना हा चालू शकतो. त्यामुळे खरं कारण हे बापूंना अडचणीत आणण्याचं तसं नव्हतं, पण एक कुठला तरी प्रायव्हेट कारखाना जो कुठल्या नेत्याचा असेल तो चांगला चालावा यासाठी जो कारखाना प्रामाणिकपणे सामान्य शेतकऱ्यासाठी जो उभा केला होता तो कारखाना आज बंद पडलेला आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना विचारतो, हे जे स्वार्थी राजकारण जे चालू आहे त्याला तुम्ही समर्थन करता का हो? समर्थन करता का तुम्ही मला सांगा. मग अशा पद्धतीने फक्त स्वतःचा विचार करत असल्यामुळे तुम्ही एका कोऑपरेटिव्ह कारखान्याला जर बंद पाडत असाल तर लोक त्याचा जे काय उत्तर आहे ते लोकशाहीच्या माध्यमातून या लोकसभेला आणि या विधानसभेला दिल्याशिवाय राहणार नाही. बरोबर का नाही? ठरलं का मग आपलं? मला असं कळतंय बापू पवार साहेबांनी कदाचित, कुठे गेले बापू? भूमिपूजनाला पवार साहेब होते ना कारखान्याचे का नव्हते? कोऑपरेटिव्ह सुरू करताना म्हणजे कारखाना उभा राहण्यासाठी साहेबांनी मदत केली आणि काय नेत्यांनी काय केलं तर कारखाना बंद पाडला. म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की अशा पद्धतीने जर काही राजकारण तिथं केलं जात असेल तर त्याला कुठं ना कुठेतरी विरोध हा आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि डॉक्टर अमोल कोल्हेंबद्दल मी काय सांगणार नाही. काही नेते म्हणतात मी डॉक्टर अमोल कोल्हेंना पाडणार. अहो तुम्ही पाडूच शकत नाही, इथल्या लोकांनीच इलेक्शन ताब्यात घेतलंय. त्यामुळे इथले जे सामान्य जनता आहे, लोक काय म्हणतात की आम्ही डॉक्टर अमोल कोल्हेंना निवडून आणणार म्हणजे आणणार. डॉक्टर कोल्हेंनी या भागासाठी खूप काय केलं, जे हायवे बिवे सगळं सांगितलेलं आहे. पण माझ्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट जी डॉक्टर अमोल कोल्हेंनी केलेली आहे ते म्हणजे छत्रपती संभाजीराजांचा खरा इतिहास हा डॉक्टर अमोल कोल्हेंनी तिथं पुढे आणलेला आहे. विकास त्यांनी केला, हायवे आणले, रेल्वेचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्याला निधी सुद्धा दिला. जे काय छोटी मोठी काम आहेत लोकांची ती त्यांनी केली. पण सगळ्यात महत्वाचं काय की ही लढाई जर विचाराची असेल तर खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजीराजांचा इतिहास जर कोणी पुढे आणला असेल तर ते डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. आणि त्या इतिहासामध्ये जी अनाजी पंताची प्रवृत्ती जी आहे, जी त्यांनी पुढे आणली ती सुद्धा ती महत्वाची आहे. आणि मी तुम्हा सर्वांना सांगतो की छत्रपती संभाजीराजांनी त्या काळामध्ये त्या अनाजी पंताला ज्या पद्धतीने हत्तीच्या पायाखाली तुडवलं, तसंच या लोकशाहीच्या माध्यमातून जी अनाजी पंतांची प्रवृत्ती या maharashtra मध्ये भाजपच्या माध्यमातून जी आलेली ती आपल्या सगळ्यांना संपवायची. मग संपवायची का नाही? मग ठरलं का? बैलगाडा कोण खेळतं का इथं? बैलगाडा, बैलगाडा बैलगाडा, बैलगाडा आवडतं ना? बरं, बैलगाडा कोणामुळे ती अडचण सुटली? काही लोक म्हणतील मी केलं, मी केलं, त्याला काय केलं नाही. ते कुठं होते कोणालाच माहित नाही. तिकडं दिल्लीमध्ये प्रश्न कुणी मांडला? डॉक्टर अमोल कोल्हेंनी. जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं पाठपुरावा केला डॉक्टर अमोल कोल्हेंनी. त्यामुळे इथं बरेच लोक येऊन म्हणतील हे मी केलं, मी केलं, हे कुणी मी केलं नाही. जर कुणी केलं असेल तर डॉक्टर अमोल कोल्हेंनी केलंय आणि तिथं असणाऱ्या आपल्या इतर नेत्यांनी तिथं मदत केली होती. त्यामुळे जाता जाता आपलं चिन्ह काय? अहो साहेबांना ऐकायचंय आपल्याला, साहेबांना ऐकत असताना जोश लय भारी लागतो आपल्याला. सांगा आपलं चिन्ह काय? लढायला तयार आहोत का? अहो पण पुढून बरेच लाडू, पेढे, बर्फिया असा मोठ्या प्रमाणात खर्च होणार आहे, त्याला आपण भुलणार तर नाही ना? नक्की का? मग इलेक्शन हातात घेणार का नाही घेणार? हात वर करून एकदा सांगा, नक्की का? आणि अजून एक गोष्ट, 4 जूनला जेव्हा तुम्ही टीव्ही समोर बसाल तेव्हा गुलालाचं पोतं घेऊन बसा. त्याचं कारण एक तर डॉक्टर अमोल कोल्हे 3 लाखाली खासदार झालं, त्यासाठी थोडासा गुलाल खेळायचा. पवार साहेब जे maharashtra मध्ये फिरत आहेत त्यांच्यामुळे आणि उद्धव ठाकरे साहेब आणि इतर काँग्रेसच्या नेत्यांमुळे कमीत कमी 35 खासदार हे आपले महाविकास आघाडीच्या maharashtra मध्ये निवडून येणार. आणि अजून एक गोष्ट होणार आहे, कदाचित तुमच्या मनामध्ये सुद्धा नसेल, भाजप 200च्या पुढे जात नाही. आणि या देशामध्ये आकड्याचा खेळ जर कोणाला कळत असेल आणि सगळ्या मित्र पक्षाला एकत्र या देशामध्ये कोण आणू शकतं आणि भाजपला सत्तेच्या बाहेर कोण ठेवू शकतं, फक्त एकच नाव आहे, तो म्हणजे आपला मराठी माणूस शरदचंद्र पवार साहेब. त्यामुळे ही भाजपची जी सत्ता आहे ती पवार साहेबांच्या पाठीमागे लागलेली आहे. त्यांना त्या ठिकाणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न ते करत आहेत. पण पवार साहेबांची ताकद कोण आहे तर तुम्ही सगळे आहात. आणि तुम्ही जर पवार साहेबांबरोबर त्यांच्या उमेदवाराबरोबर असंच भक्कमपणे त्या ठिकाणी उभं राहिलात तर विजय 100% आपला आहे आणि तो विजय आपला होणारच. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद. या ठिकाणी समोरची स्क्रीन बंद आहे, ती स्क्रीन चालू करा. स्क्रीन ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे. खरं तर या maharashtra मध्ये कृषी मंत्री, खासदार.